नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी आनंदाची बातमी. नऊ सप्टेंबर मंगळवार काही मिनिटापूर्वीची ही बातमी आहे. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, सर्वांसाठी आनंदाची बातमी. नमो शेतकरी सन्मान योजनेत शेतकऱ्यांना देण्यात येणारा दोन हजार रुपयांचा सातवा हप्ता आज मंगळवारी वितरित केला जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या हप्त्याचे राज्यातील ब्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांना ऑनलाईन वितरण केले जाणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. यासाठी राज्य सरकारने एक हजार नऊशे बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपयांच्या तरतुदीला नुकतीच मंजुरी दिली होती. पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या विसाव्या हप्त्यासोबत हा हप्ता दिला जाणार होता, मात्र त्याला महिन्याचा विलंब झाला आहे. केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत प्रतिवर्ष प्रति शेतकरी सहा हजार रुपये देण्यात येतात. या अनुदानामध्ये राज्य सरकारने आणखी सहा हजार रुपयांची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आतापर्यंत सहा हप्ते देण्यात आले आहेत. तर एप्रिल ते जुलै या कालावधीचा सातवा हप्ता मंगळवारी देण्यात येणार आहे. त्यासाठी राज्य सरकारकडून एक हजार नऊशे बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.